परंतु एक लक्षात घ्या, आंधळ्याची भक्ती चिती संपत्ती, तयाचे चिती बोध कायचा. म्हणून कोणाचीही भक्ती करत असताना, कोणतीही साधना करत असताना ती साधना डोळस रूपाने केलेली असावी. आपले सद्गुरुनाथ आपल्याला एक एक मंत्र दीक्षा देतात. तुकोबरायांना विचारलं तर सांगतात, मंत्र दिला राम कृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, असे अनेक प्रकारचे मंत्र दीक्षा देऊन साधू आपल्याला परिपूर्ण करत असतात. परंतु साधूंवर श्रद्धा ठेवण्या अगोदर अगोदर साधूंची चिकित्सा करावी, परीक्षा घ्यावी. पाणी पियो छान के, गुरु करो पहचान के, अशी जीवनाची अवस्था असते. कोणावर श्रद्धा ठेवू नये. यदा कदाचित आपण श्रद्धा आंधळ्या रूपाने ठेवतो, अंधश्रद्धेने ठेवतो, परंतु परिस्थिती एक दिवस अशी येते, 8-10 वर्ष 15 वर्ष जातात आणि त्याचे थोडेसे वैगुण्य दोष दिसायला लागले की आपण त्याच गुरुचा त्याग करतो. त्याचे दोष पाहिल्यानंतर आपण त्याचा त्याग करतो, त्याचं नुकसान नाही. आपले 15 वर्ष फुकट गेले, त्याचं काय आहे? गेलेले 15 वर्ष परत येऊ शकत नाही. म्हणून कोणावरही कोणत्याही गुरुकडे आपलं जीवन बहाल करत असताना, ज्याप्रमाणे एखादी स्त्री परपुरुषाची रत होत असताना सगळ्या अंगाने त्याची चौकस माहिती घेते, तेव्हाच त्याच्यासोबत विवाह संपन्न होते. एखाद्या सद्गुरूशी आपलं जीवन समर्पित करत असताना त्या ठिकाणी आपलंही जीवन त्या ठिकाणी समर्पित होत असतं. म्हणून कोणाकडेही जीवन बहाल करत असताना, देत असताना अगोदर त्याची चौकशी करत चला, त्याची माहिती घेत चला, तेव्हाच त्याच्या पायाजवळ आपलं जीवन समर्पित करा. एकदा समर्पित केल्यानंतर त्याच्यामध्ये दोषारोपण करण्याच्या भानगडीत पडू नका. माझे गुरु असे, माझे गुरु अजिबात जमणार नाहीत. नवनाथांच्या जीवनातील हा प्रसंग आपल्याला माहीत आहे. प्रत्येक नवनाथाच्या मुखारविंदामध्ये ज्या मंत्राचा जप येतोय, अलख निरंजन, या शब्दामध्येच एक दिव्य भाव सामावलेले आहेत. अलख म्हणजे काय? अलक्ष असा हा शब्द आहे. डोळ्यांनी न पाहता येणं याला अलख म्हणतात. आणि निरंजन म्हणजे आपण लक्षात घ्या, लहान पोरगं जेव्हा जन्माला येतं, जन्माला आल्यानंतर त्याच्या डोळ्यामध्ये काडी कचरा काहीही राहू नये म्हणून आंघोळ घातल्यानंतर त्याच्या डोळ्यात काय घातलं जातं? काय? काजळ. त्याला शुद्ध मराठी भाषेमध्ये अंजन म्हणतात. अंजन, निरंजन. डोळ्यामध्ये कचरा राहू नये म्हणून ज्याला अंजन घातलं जातं तेच अंजन. ज्या डोळ्यांनी एकही दोष दिसू शकत नाहीत, एकही डाग ज्यांच्या जीवनामध्ये नाहीत, त्यांना अलख निरंजन म्हणतात. अलख म्हणजे नाही, डोळ्यांनी दिसणार नाही. निरंजन म्हणजे दोष, एकही डाग ज्यांच्या जीवनामध्ये नाही. नवनाथांचं सगळं चरित्र अभ्यासा, अपवाद म्हणून सुद्धा दोष दिसत नाही. म्हणून त्यांना आपलं सद्गुरू करण्याची गरज आहे.
आणि त्याच गुरूंच्या जीवनातून एक शेवटचा शब्द येतो, काय? आदेश. आदेश, आदेश काय? आदेश काय? कोणीतरी एखाद्याने आदेश सोडावं मग आपण काम करावं? अजिबात नाही. ब्रह्मतत्वाला प्राप्त करण्यासाठी आपल्या सद्गुरूंनी आपल्यावर कृपा केल्यानंतर जी आज्ञा दिली जाते त्याला आदेश म्हटला जातो. हा शब्द दिसताना तीनच अक्षरी आहेत, परंतु ह्या सगळ्या तीन अक्षरामध्ये पूर्ण ब्रह्मांड सामावण्याची ताकद सद्गुरूंच्या शब्दामध्ये असते, म्हणून तो आदेश शब्द घेतला जातो. लक्षात घ्या, अलख निरंजन आदेश, सद्गुरूंची आज्ञा. या अनुषंगाने आपल्याला सद्गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी सदैव सदैव प्रयत्नशील राहावं आणि तेव्हाच आपलं जीवन सफळ होतं. का? जेव्हा आपल्या सद्गुरूंनी आपला अंगीकार केला. पतिव्रते जैसा भ्रातार प्रमाण, पतिव्रतेचं जीवन पूर्ण होण्यासाठी तिला पतीची सेवा करणं गरजेचं असतं आणि शिष्याला आपल्या सद्गुरूंची सेवा करून परिपूर्णता प्राप्त होत असते. म्हणून आपल्या जीवनात त्याच सद्गुरूंची भेट व्हावी, त्याच सद्गुरूंची कृपा व्हावी, याच्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहतात. ज्ञानोबारायांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये त्याच नवनाथांची परंपरा सांगितली. क्षीर सिंधू परिसरी शक्तीच्या कर्ण कुहरी नेनो कै श्री त्रिपुरारी सांगितले जे ते क्षीर कल्लोळा तू मकोरोदरी गुप्तू होता तयाचा तू पैठे जाहले. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी बग्नावया चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण जाहला. मग समाधी अव्यय तया भोगावी वासना यया ते मुद्रा श्री गोरक्षराया दिदली मिनी. ना आदिगुरु शंकरा लागूनी शिष्य परंपरा बोधाचा हा संसारा झाला तोगा. म्हणून मी कालच तुम्हाला बोलून गेलो, वारकरी संप्रदाय हा नाथ संप्रदाय आहेत. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी शेवटी सांगितलं ही परंपरा कशी चालत आली. मच्छिंद्रनाथापासून परंपरा जी चालत आली ही परंपरा नाथ गादी आहेत, नाथ परंपरा आहेत. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
गोरक्ष वळला गहिनी प्रती, गोरक्ष वळला गहिनी प्रती, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादले सहज स्थिती. तीच नाथ परंपरा पुढे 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 सरसावत आपल्या आत्तापर्यंत निवृत्तीनाथ दादांच्या अनुषंगाने आपल्यापर्यंत येऊन पोहोचली. परंतु एक लक्षात घ्या, कोणतेही नाथ असू द्या, मच्छिंद्रनाथ असू द्या, गोरक्षनाथ असू द्या, गहिनीनाथ असू द्या, चरपटीनाथ, रेवणनाथ, भरतरी, सगळ्या नाथांच्या समोर नाथ शब्द लागलेला आहेत. नाथ, नाथ ह्या शब्दाचा अर्थ नेमका काय आहे? मालक, मालक, पती. नाथांच्या जीवनात तर सगळ्या अंगाने जर पाहिलं तर त्यांच्याकडे काहीच नाहीत. कमंडलू आहेत, मेखला आहेत, हातामध्ये चिमटा आहेत, याच्याशिवाय दुसरं त्यांचं भांडवल तरी काय? यांच्याकडे काही नसताना सुद्धा सगळ्या ब्रह्मांडाचे ते धनी आहेत. काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. संत जगतासाठी सगळ्या षडविकारांवर मात करतात आणि मात केल्यानंतर त्यांना ताब्यात ठेवतात, आपल्या वशीभूत करतात. अरे साधारणतः एक विकार आपल्याला सहन सांभाळता येत नाहीत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार सगळे विचार आपल्यामध्ये ठासून ठासून भरतात. संत महंत, संत साधू मुनी सगळ्या विकारांचा परित्याग करतात.
आणि परित्याग केल्यानंतर ते नाथ होतात. आपण नाथ नाही, आपण त्यांचे चाकर आहोत, चाकर आहोत. आपल्या मनासारखं जर झालं नाही तर आपण लगेच काहीतरी वेगळंच करून बसतो. आपली इच्छा जर पूर्ण झाली नाही तर लगेच आपले निर्णय वेगळे पडतात. चांगलं कार्य असू द्या, परंतु जर मनासारखं वाईट होत नसेल ना, तेच करणं वाईट वाटत, तेच कार्य चांगलं वाटत नाही. का? मनासारखं होत नाही. परंतु संत तसे नसतात, साधू तसं नसतात. साधूंचं जीवनच वेगळं आहे. साधूंच्या जीवनामध्ये विकाराला थारा दिला जात नाहीत. उलट ज्याच्या समोर त्यांच्यासमोर एखादा विकारी पुरुष आला तर त्यांचेही विकार नाहीच करण्याची ताकद साधूमध्ये असते. काठीने मारण्यासाठी मंबाजी गोसावी येतात. मी सांगतो साधूचं जीवन कशा प्रकारे असतं. मारलंही जातं आणि मारल्यानंतर जेव्हा संध्याकाळच्या समयाला, रात्रीच्या समयाला, हरिदिनीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी कीर्तनाला आरंभ होतो, सगळे श्रोते पाहिले जातात, परंतु मंबाजी बुवा नाही. म्हणून तुकोबाराय विचार करतात, महाराज का आले नाही, का नाही आले, का आले नाही, विचार करतात. आणि विचार करून मी एक त्यांच्याकडनं निष्कर्ष काढला जातो, ज्या अर्थी मंबाजी बुवा आले नाही त्या अर्थी सकाळी काठीने मारता मारता त्यांच्या हातांना फोड आलेले असतील आणि फोड आल्यामुळे घरी तेल लावत बसले असतील. तेल आहे की नाही आपणही विचार केला पाहिजे. म्हणून घरातील तेलाची पॅराशूट नसेल तेव्हा खोबरे तेलाची बॉटल घेतात, घरी जातात, मंबाजी बुवा तुकोबा आला तुमचा. म्हणे हा तुक्या कशासाठी आला? सकाळी मारल्यामुळे भांडण करण्यासाठी बाकीच्या सगळ्या मंडळीला घेऊन आलेला असावा. म्हणून पाहतात पाहतात खिडकीतून तर पाहतात तर हातामध्ये तेलाची तीच तीच बाटली आहेत आणि म्हणतात, आवाज देतात, मंबाजी बुवा सकाळी मारता मारता तुमच्या हाताला फोड आले असतील ना, मी तेल लावून देतो. ढळ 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 मंबाजी बुवा रडतात आणि सांगतात, तुकोबा पांडुरंगाने तुला कसं घडवलं रे बाबा, तुला मारल्यानंतर सुद्धा राग न येता उलट माझाच राग पळून तू लावला. याला निर्विकारी संत म्हणतात, निर्विकारी साधू म्हणतात. सर्व नाथांचं जीवन चरित्र असंच आहे. आपल्या स्वतःसाठी त्यांचं जीवन नाही, परोपकारासाठी आहेत, जगत कल्याणासाठी आहेत. म्हणून त्यांच्या जीवनाची शृंखला, त्यांची मालिका आपण पाहण्याची गरज आहे.
जहा.